मंगळवार रात्रीपासून वेंगुर्ला तालुक्यात पडत असलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी पाण्याच्या पातळीत वाढ पाहायला मिळाली. आज सकाळपासून सुद्धा पावसाने जोर धरल्यानं शेतीच्या कामांनाही वेग आलेला पाहायला मिळाला. एकूणच सध्या पडत असलेला पाऊस शेतीसाठी समाधानकारक असल्याचं तालुक्यात चित्र आहे. वेंगुर्ल्यात मंगळवारी रात्रीपासून पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. आज सकाळपासून जोरदार वाऱ्यासह पावसाने अधिकच जोर धरला आहे. या पावसामुळे विजेचाही लपंडाव सकाळपासून सुरू होता. या पावसामुळे नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळाली. दरम्यान गेले काही दिवस भात शेती लावणीच्या प्रतीक्षेत असलेला बळीराजा या पावसामुळे सुखावला आहे. आज सकाळपासून शेतात मुबलक पाणीसाठा झाल्यानं भात शेतीच्या कामांना ठिकठिकाणी वेग आलेलाही पाहायला मिळाला. शेतात भात लावणीच्या कामात शेतकरी, महिला व पुरुष व्यस्त होते. या पावसामुळे समुद्रातही लाटांच्या उंचीत वाढ झालेली पाहायला मिळाली. दरम्यान तालुक्यात या पावसामुळे सायंकाळी उशिरापर्यंत कोणतीही हानी झाली नसल्याची माहिती आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.